ऑपरेशन सिंदूरनं पाकिस्तानच्या शस्त्र आणि डिफेन्स टेक्नॉलॉजीमधला फोलपणा जगासमोर आणला होता. त्यातही पाकिस्तानच्या मिसाईल आणि ड्रोनची झालेली अवस्था भारताच्या सुरक्षा दलांनी पुराव्यांसह दाखवली. पाकिस्ताननं भारतावर हवाई हल्ले करण्यासाठी वापरलेली बऱ्यापैकी मिसाईल्स ही चीनी बनावटीची होती. मात्र भारतानं हे सगळे हल्ले उधळून लावले. त्यामुळं या संघर्षात भारतानं पाकिस्तानसह चीनलाही शह दिला अशा चर्चा सुरू झाल्या. पण या हल्ल्यानंतर आता एक वेगळाच विषय चर्चेत आलाय, भारतानं हाणून पाडलेल्या चीनी बनावटीच्या शस्त्रांच्या अवशेषांचा. त्यातही चीनच्या PL-15E या मिसाईलचे अवशेष हा जगभरातील देशांसाठी इंटरेस्टचा विषय झालाय. ते अवशेष मिळावे यासाठी America, France, UK, Australia, कॅनडासह Japan नेही भारताकडे मागणी केली आहे. भारतात या मिसाईलचे अवशेष कसे पडले त्याची स्टोरीही तितकीच इंटरेस्टिंग आहे. चीनच्या PL-15E missile मागची स्टोरी काय आहे, या मिसाईलमध्ये इतक्या देशांना इंटरेस्ट काय आणि या अवशेषांचा नेमका कसा फायदा होऊ शकतो तेच जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. 8 मेच्या रात्री पाकिस्तानकडून भारताच्या पंजाब, राजस्थान, जम्मूमधल्या काही ठिकाणांवर मिसाईल आणि ड्रोन हल्ले करण्यात आले. भारताच्या डिफेन्स सिस्टमनं ते हल्ले हाणून पाडले. पण रात्री 10:45 ते 11 वाजण्याच्या सुमारास पंजाबमधल्या होशियारपूरमध्ये लोकांना एका मोठ्या स्फोटाचा आवाज आला. लोक घरातून बाहेर आले, पण ब्लॅकआउटमुळे आवाज कशाचा होता हे समजलंच नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी स्थानिक पोलीस आणि सैन्यानं शोध घेतल्यानंतर होशियारपूरमध्ये त्यांना मिसाईलचे अवशेष सापडले. हे अवशेष होते PL-15E मिसाईलचे. चायना एव्हिएशन इंडस्ट्री कॉर्पोरेशन या कंपनीनं हे मिसाईल बनवलंय. हे एक हायली ॲडव्हान्स्ड मिसाईल असून हवेतून हवेत मारा करण्यासाठी आणि बियॉन्ड व्हिज्युअल रेंज लढण्याची क्षमता वाढवण्यासाठी चीनकडून बनवण्यात आले. 200 ते 300 किलोमीटरपर्यंतच्या अंतरावर टार्गेट करण्यासाठी PL-15E तयार करण्यात आलंय. पण पाकिस्तानकडे जे व्हर्जन आहे त्याची रेंज 145 ते 150 किलोमीटर आहे. 40 किलोग्रॅम वजनाची स्फोटकं वाहून नेण्याची या मिसाईलची क्षमता आहे. पाकिस्तानकडे असणाऱ्या चीनी बनावटीच्या JF-17 किंवा J-10 या लढाऊ विमानातून हे मिसाईल लॉन्च केलं जातं. होशियारपूरमध्ये हे मिसाईल पडल्याची स्टोरी इंटरेस्टिंग आहे असं म्हणण्यामागचं कारण म्हणजे एक तर या मिसाईलला त्याच्या टार्गेटवर हल्ला करता आला नाही आणि दुसरं म्हणजे भारतीय सुरक्षा दलांनी दिलेल्या माहितीनुसार या मिसाईलचं फारसं नुकसान झालेलं नाहीये, त्याचे बरेच भाग आहेत असे असल्याचं दिसतंय. त्यामुळं या मिसाईलबाबत दोन शक्यता वर्तवल्या जात आहेत. पहिली म्हणजे हे मिसाईल एकतर भारताच्या एअर डिफेन्स सिस्टमनं इंटरसेप्ट केलं असेल अशी, तर दुसरी म्हणजे हे मिसाईल त्याच्या ठरलेल्या टार्गेटपर्यंत न पोहोचता एक्सप्लोड न होताच जमिनीवर पडलं अशी. पण आता या दोन्ही शक्यतांच्या पार्श्वभूमीवर भारताच्या फायद्याची गोष्ट अशी घडली आहे की चीनच्या एका महत्त्वाच्या मिसाईलचे बऱ्यापैकी शाबूत असणारे अवशेष भारताला मिळाले.
कारण ग्लोबल टाइम्ससारखी काही चीनी सरकारी माध्यमं आणि काही चीनी डिफेन्स अनालिस्ट चीनचं हे मिसाईल भारत आणि पाश्चिमात्य देशांमधल्या लढाऊ विमानांसाठी एक आव्हान असल्याचं सांगत होते. त्यामुळं या मिसाईलचे अवशेष मिळवण्यात बऱ्याच देशांना इंटरेस्ट आहे. या देशांमध्ये फाईव्ह आईज इंटेलिजन्स अलायन्सचा समावेश आहे. ही एक 5 देशांची सुरक्षा एजन्सी आहे. यात America, UK, Australia, Canada, New Zealand या देशांचा समावेश आहे. याशिवाय Japan आणि फ्रान्सनं देखील हे अवशेष मिळवण्यात इंटरेस्ट दाखवलाय. पण एवढ्या देशांना या चीनी बनावटीच्या मिसाईलमध्ये इतका इंटरेस्ट असण्याची कारणं नेमकी काय असू शकतात? तर याचं पहिलं कारण म्हणजे चीनच्या डिफेन्स टेक्नॉलॉजीचे इन्साइट्स या अवशेषांमधून मिळतील. चीनच्या हवाई ताफ्यातील एक महत्त्वाचं शस्त्र म्हणून PL-15E मिसाईलकडे बघितलं जाते. अमेरिकेचं AIM-120D AMRAAM missile, European MBDA Meteor यांना टक्कर देण्यासाठी हे मिसाईल चीननं बनवल्याचं सांगण्यात येतं. यातली AESA radar system, two-way data link, यातलं मोटर स्ट्रक्चर हे चीनच्या संरक्षण प्रणालीत वापरल्या जाणाऱ्या तंत्रज्ञानाचा सखोल अभ्यास करण्यासाठी आणि त्याचं अनालिसिस करण्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. त्यामुळं देशांना चीनच्या संरक्षण प्रणालीचा अभ्यास करण्यासाठी या मिसाईलचे अवशेष हवेत. दुसरं कारण म्हणजे शत्रूच्या शस्त्रांच्या टेक्नॉलॉजीचा अंदाज असेल तर शत्रूच्या हल्ल्यापासून वाचण्याची डिफेन्स सिस्टीम बनवणं सोपं जातं. फ्रेंच बनावटीची राफेल लढाऊ विमानं ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतानं वापरली होती. त्यांना टार्गेट करण्यासाठी चीनच्या PL-15E मिसाईलचा वापर पाकिस्ताननं केला होता. त्यामुळं फ्रान्सला चीनच्या या मिसाईलला तोंड देण्यासाठी या मिसाईलचे अवशेष हवेत, जेणेकरून राफेलमध्ये त्या दृष्टीनं डिफेन्स सिस्टीम विकसित करता येईल. तसंच Japan नवीन मिसाईल डिफेन्स सिस्टीम बनवतोय. चीनच्या PL-15E मिसाईलचे हल्ले उधळून लावण्याची ताकद या डिफेन्स सिस्टीममध्ये विकसित करण्यासाठी Japan लाही हे चीनच्या मिसाईलचे अवशेष हवेत. चीन आणि अमेरिकेत आधीच व्यापार युद्धाच्या चर्चा आहेत. त्यामुळं चीनला शह द्यायला आतुर असलेल्या अमेरिकेलाही चीनच्या या मिसाईलमधली टेक्नॉलॉजी जाणून घेणं फायद्याचंच आहे. या देशांना चीनी मिसाईलचे अवशेष हवेत यामागचं तिसरं कारण म्हणजे चीनचा प्रादेशिक प्रभाव कमी करणं. चीन हा जागतिक आणि प्रादेशिक राजकारणात आपला प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न करतोय. पाकिस्तानला चीनकडून मोठ्या प्रमाणात लष्करी मदत पुरवली जाते. डिफेन्समधल्या नवीन टेक्नॉलॉजी पाकिस्तानला चीनने दिल्यात. तसंच अलीकडे बांगलादेशलाही चीन काही लढाऊ विमानं, ड्रोन्स देणार असल्याचीही चर्चा सुरू आहे. पाश्चिमात्य देश आणि Japan याकडे चीनकडून मिळालेलं एक आव्हान म्हणून पाहत होतं, कारण चीनचा प्रादेशिक प्रभाव वाढत होता. पण आता चीनच्या मिसाईलचे अवशेष भारतात आहेत, त्यांचा अभ्यास करून त्याच्या विरोधात डिफेन्स टेक्नॉलॉजी तयार केली जाऊ शकते असा अंदाज चीनसह सगळ्यांना आहे. त्यामुळं चीनकडून ही शस्त्र घेण्यासाठी तयार असणारे देश आता याचा आणखी एकदा विचार करतील. परिणामी संरक्षण तंत्रज्ञानाच्या माध्यमातून चीननं निर्माण केलेला हा प्रादेशिक प्रभाव कमी होऊ शकतो. चौथं कारण म्हणजे युद्धात सापडलेल्या शस्त्रांचे अवशेष घेण्याचा इतिहास. युद्धात शत्रूनं वापरलेल्या शस्त्रांचे अवशेष मिळणं हे वरदान असल्याचंच बोललं जातं. 2011मध्ये अमेरिकेचं ब्लॅक हॉक हेलिकॉप्टर लादेनच्या घराच्या परिसरात पडलं होतं. त्यावेळी पाकिस्ताननं या America च्या हेलिकॉप्टरचा अभ्यास करण्यासाठी त्याचे फोटो काढण्याची आणि त्याचे काही भाग ताब्यात घेण्याचीही परवानगी चीनला दिली होती. त्यामुळं आता चीनच्या या मिसाईलचे अवशेष मिळावे यासाठी या सगळ्या देशांचा प्रयत्न सुरू आहे. आता जरी या मिसाईलचे अवशेष मिळवण्यासाठी सगळ्या देशांचा प्रयत्न सुरू असला तरी या मिसाईलच्या अवशेषांमध्ये नक्की काय आहे याबद्दल भारतीय सुरक्षा दलांनी स्पष्टता दिली नाहीये. तसंच हे मिसाईल जर भारताच्या डिफेन्स सिस्टीमनं निकामी केलेलं असेल तर त्यातल्या रडार सिस्टीमचं नुकसान झाल्याची शक्यताही वर्तवण्यात येते. यासोबतच हे अवशेष शेअर करताना भारताला पाश्चिमात्य देश आणि रशिया या आपल्या मित्रांमध्येही समन्वय साधावा लागेल. त्यामुळं हे अवशेष इतर देशांबरोबर शेअर करायचे की नाही हा भारताचा धोरणात्मक निर्णय आहे. तसंच मिसाईलचे अवशेष हा एक सेन्सिटिव्ह डेटा आहे. त्यामुळं भारताकडून उचललं जाणारं पाऊल हे आंतरराष्ट्रीय राजकारण ते देशाची सुरक्षा या पातळ्यांवर विचार करूनच उचललं जाईल हे नक्की. पण या सगळ्यात पाकिस्तानमुळं चीनच्या शस्त्रांमधला फोलपणा तर समोर आलाच, पण सोबतच चीनचं सिक्रेटही भारताच्या हाती लागलंय. या घडामोडींबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.